जरांगीच्या जा तिथे जाऊन एक बोलणार मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे म्हणून अंमडच्या मध्ये येऊन तुम्ही सांगा आम्ही तुमच्या बरोबर आहोत नंतर आमच्याकडे आमचा परत पाठ फिरवणार हे कसं काय शक्य आहे आणि म्हणून मी त्यांना सांगितलं त्या संपादकांना बघा हे व्हिडिओ तासा तासाला जर तुम्ही जर बदलायला लागलात ला, ओबीसी समाजाचा घात होईल तुमचं लक्ष मी पक्षासाठी काम करत नाही इथे हे कुणी पक्षासाठी काम करत नाही आम्ही आम्ही इथे ओबीसी साठी काम करतो आम्ही पक्षाच्या दावणीला बांधल गेलो नाही पक्षाच्या वेळेला पक्षाचं काम करू पण ओबीसीचं आल्यानंतर फक्त ओबीसी साठीच लढणार तुम्हाला राजकारण करू करू नका तुम्ही फक्त तिथे देवेंद्र फडणवीसला काढा देवेंद्र फडणवीसला काढा अरे तुम्हीच तर म्हणाला होता ना मराठा समाजाला आरक्षण द्या आणि परत म्हणता देवेंद्र फडणवीसला काढा तुमचं राजकारण आहे ज्यांनी हे दिलं हे सगळं केलं त्या ना विखेचं नाव घ्या ना ते नाही त्याच्यातून तुमचं राजकारण डोका होत आहे मेहरबानी करा मला माहिती आहे तुमच्या सगळ्या पूर्ण मतदारसंघामध्ये ओबीसी आणि मागास वर्गीय तुमचे नेते सुद्धा ओबीसी बद्दल आता चांगलं बोलतात आणि तुम्ही वारंवार जर बदलत असाल तर हे चालणार नाही ना माझी आपण सगळ्यांना वाद जोडून विनंती आहे मगाशी मी सांगितलं हे सगळे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पात्र शब्द सुद्धा काढले काय काय काढलं मागे सुद्धा मी सांगितलं खोडा खोड हे सगळं मी दिलं सगळ्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा दिलं हे बघा हे कसे काय तुम्ही पत्रके देत आहेत मराठ्याला कु कु लावतात कु मराठा मराठा कु अरे काय चाललंय सगळं खडाखोड करून हे सगळं थांबवा नाही पेक्षा मोठा अडचण निर्माण होईल लढाई तर आम्ही लढणार आहोत कोर्टात पण लढणार सगळीकडे लढणार परंतु राजकीय लढाई सुद्धा आम्हाला कदाचित लढावी लागेल आतापर्यंत आमच्या ज्या नेत्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं ना धरेंद्र पाटलाने की ओबीसी ना पाडा तोच आदेश आम्ही सुद्धा देऊ शकतो कि जे जे ओबीसीच्या मुळावर उठलेले असतील ते कुणाही समाजाचे नेते असू देत आडवे करा त्यांना आडवे करा एवढंच तुम्हाला मी सांगतो निवडणुका आता येतात निवडणुका येतात लहान लहान निवडणुका येतात एवढच करा धनगर उभा राहिला तर माळी नको पाणी उभा राहिला तर तिथे वन जायला नको एक वन एका विरुद्ध एक लढा विजय तुमचा आहे दलित आदिवासी मुस्लिम सगळ्यांना एकत्रित घ्या विजय तुमचा आहे जर तुम्ही अशा रीतीने जर लोकांना मार्गदर्शन करत असाल तर आम्हाला सुद्धा ते करताय एका मोठ्या नेत्यानं सांग मला फोन केला विरोधी पक्षाच्या की आम्ही दरंगेला त्या दरिंदेला भेटायला गेलो तर तुम्ही आमच्यावर टीका करता आणि तुमचे हे विखे पाटील कारण नसताना परत परत जात आहेत तेव्हा तुम्ही का गप्पा बसतात मला त्यांना सांगायचं आम्ही त्यांना सुद्धा सोडणार नाही गप्प बसणार नाही आणि या बीजेपीच्या नेत्यांना सुद्धा सांगतोय तुमच्या लोकांना आवरा तुम्ही आता केलात ना आम्ही कोर्टात लढू तुम्ही अशा उलटे सुलटे आदेश दिलेत ना आम्ही रस्त्यावर लढू आम्ही निवडणुकीत लढू नाहीतरी आतापर्यंत तुमच्या पाठ्या उचलत नारे आम्ही एक दिवस असा येईल की आमचा हा घोर गरीब ओबीसी भटक्या हा सुद्धा पावठेत बसेल आणि तुम्हाला सत्रांच्या उठवायला लावल्याशिवाय राहणार हे ओढून आणलं हे संकट मराठा समाजातील नेत्याने मी जेव्हा सांगतो अरे बोलायच्या अभ्यास नाही आरक्षण कशासाठी खातात हे माहीत नाही तो सांगतो आणि तुम्ही टाळ्या वाजवता गप्पा बसता फक्त राजकीय फायद्यासाठी तुमचा राजकीय फायदा जर त्याच्यात असेल तर राजकीय नुकसान कसं करायचं हे सुद्धा मला माहिती आहे हे तुम्ही लक्षात ठेवा आता आतापर्यंत खूप आम्ही सहन केलं पण जेव्हा आम्हाला कळलं चुप रेकर क्या मिळता हो आखीर चुप रेकर क्या मिळता हो आखिर दिल का दर्द ही बढता है उठानी पडती है ज पाणी सरके उपलढ आम्ही आतापर्यंत गप्पा बसलो जाऊ द्या जाऊ द्या अरे किती गप्पा बसायचं ह त्यांनी बोलल तर ते चालतंय मी तीनशे चौऱ्याहत्तर जातींसाठी बोललो आणि आम्ही बोललो सगळे तर आम्ही जातीवादी अरे आम्ही सांग सांगतो का की तुम्ही तुमचं वेगळं घ्या आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका आणि हे काय सांगणार अहो तुमच्या आरक्षणाला कुठे धक्का लागला धक्का लागला आज इथे लाखो लोक बसलेले आहेत जेवढे आत आहेत ना तेवढे बाहेर आहेत हे तुमचे द्रोण फिरत आहेत आहेत आता मला सांगा या लाख दोन लाखांमध्ये आणखीन दोन लाख जर इथं टाकले आमच्या मानगुटीवर बसतील का नाही तुम्ही काय सांगणार तुम्हाला बाहेर नाही काढलं फक्त तुमच्या मानगुटीवर यांना आणून बसवलं काय वेळ समजे का रे आम्हाला अख्खा आयुष्य गेला हे लढण्यामध्ये आम्हाला मूर्ख समजू नका एक आवाज जर बंजारा समाजदाने दिल्याबरोबर आदिवासी समाज उठला मला त्याबद्दल जास्त काय बोलायचं नाही पण आम्ही मात्र गप्पा बसायचा आहे आणि मराठा समाजाला आमच्या बोकांडी बसून घ्यायचा आहे कुठला न्यायाला ईडब्ल्यूएस तुम्ही घेणार मराठा आरक्षण तुम्ही घेणार ओबीसी मध्ये तुम्ही घेणार अरे महाराष्ट्र काही सात बऱ्या दिलाकार लिहून छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हे सगळे जे आहे माझ्या मागे बसलेले यांचेच पूर्वज लढले अरे समाजांचा आमचा बहिर्जी नाईक होता होता जिवा म्हणून वाचला शिवा जिजा माता म्हणाला तो आमचा नाविक समाज जिवा महाचा शिवा काशीचा ब्राह्मण समाज सुद्धा लढला बाजे प्रभू देश पांडे महार लढला मुस्लिम सरदार लढले आणि आज तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मगाशी सांगितलं आमच्या राजाराम हा हागरी कोळी समाज महाराजांनी पहिला अरबार निर्माण केला या देशात आणि सागरी सरहद्द त्याचं रक्षण केलं ते सगळे आज परांगण होणार आणि ते पण तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेणार आणि आमच्या लोकांना मारणार डोकी फोडणार पोलिसांना माझं सांगणं आहे प्रत्येक वेळाला मला फोन करावा लागतो अरे आमच्या लोकांचं डोकं फोडलं काहीतरी करा केस घ्या आणि मग एस पी म्हणता बरं बरं बघतो मी अरे बघता काय जर असेच तुम्ही बघता बघत राहिलात तर एक दिवशी ना हे असे सगळे जे आहेत हे मधमाशाच पोहळ जे आहे असं उठल्याशिवाय राहणार नाही आणि मग मात्र तुम्हाला बघतो बघतो म्हणायची सुद्धा सोय उरणार नाही एकाला सुद्धा धक्का लागता कामा नाही गावातील सामान्य माणसाचं जरा सुद्धा नुकसा होता कामा नाही जाळपोळ होता कामा नाही ताबडतोब पोलिसांनी कारवाई केली पाहिजे